गरीब व गरजूंना मदत करीन. विद्यार्थ्या शाळेतील विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे शिस्त कशी लावली जाईल याकडे लक्ष देईल.
कॅरम बोर्डला कॅरम बोर्डवर सोंगट्या भूत, तुमच्या अडचणी होतील दूर. कॅरम बोर्डला वोट द्या आणि पुढलं वर्ष सुखात काढा.
दाखवतो योग्य दि दिशा, बाण जातो ध्येयाच्या दिशेने. आम्हाला मत देऊन जाऊ आपण विजयाच्या दिशेने.
उगवत्या सूर्याला साक्षी मानून मी तुम्हाला वचन देतोय की जर तुम्ही मला निवडून दिलं तर मी शाळेचं भवितव्य मला ज्या खात्यात निवडून
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे.
दिलं जाईल त्या खात्यात.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो, मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
नमस्कार. विद्यार्थ्यांना मतदान कसं करायचं ह्याची माहिती पुरेपूर व्हावी, म्हणजे हे विद्यार्थी आपल्या घरी जाऊन आपल्या पालकांनासुद्धा समजावू शकतात की मतदान कसं करायचं. आणि शासनाचं एक अशा प्रकारचं एक पत्रक होतं की पालकांना मतदान करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रवृत्त करायचं आहे आणि त्यानुसार विद्यार्थी आज शाळेमध्ये मतदान करणार आहेत आणि विद्यार्थी मंत्रिमंडळ आपण नेमणार आहोत. त्यातून विद्यार्थी मतदान करून कशा प्रकारे करायचं याची जाणीव ते स्वतः घेणार आहेत आणि आपल्या पालकांनाही घरी जाऊन सांगणार आहेत. आणि त्यानुसार मतदान करण्याची जी प्रवृत्ती आहे ही प्रत्येक नागरिकामध्ये निर्माण होईल ह्या दृष्टीने हा शाळेपासून चाललेला हा एक प्रयत्न आहे.
आज आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थी सार्वत्रिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांना लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने होते हे समजण्यास मदत होणार आहे आणि आज प्रत्यक्ष इथे ई व्ही एम मशीनद्वारे आम्ही विद्यार्थ्यांना हा अनुभव देत आहोत. याचा त्यांना नक्कीच फायदा होईल. विद्यार्थ्यांना ही लोकशाहीची प्रक्रिया समजून येण्यास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.
तुझ्या मताने बदलू शकशील परिस्थिती बघ तूच तुझी.
हक्क तुझा, स्वातंत्र्य तुझे अन जबाबदारी हीच तुझी.
उदासीन होऊन आपल्या सर्वस्वाला मुकू नको. खोट्या लोभापायी आपल्या अधिकाराला विकू नको. ये पुढे, ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
माझं नाव यशवंत राजपूत आहे. मी विद्यार्थी सार्वत्रिक निवडणुकांमधला एक उमेदवार आहे. या या निवडणुकांमुळे आम्हाला प्रचार कसे करायचे, त्याचप्रमाणे मतदान क कसे करायचे हेही कळले. हे सगळं आम्हाला शाळेतून दिलं गेलं. त्यामुळे आम्ही अठरा वर्षाचे झाल्यानंतर नक्कीच मतदान करू व चांगली लोकशाही घडवू. ह्या हा आमचा हक्क आम्ही नक्कीच बजावू. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या विद्यालयात विद्यार्थी सार्वत्रिक निवडणूक आयोजित केला आहे. आमच्या शाळेसाठी योग्य उमेदवार निवडून द्यायची संधी आम्हाला मिळत आहे. आम्ही आधी मतदानाबाबत ऐकून होतो, पण आता आज आम्ही प्रत्यक्षात अनुभव घेणार आहोत. याचा आम्हा सर्व विद्यार्थ्यांना खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. जरी भिन्न जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषांचे,
समान तरीही आपण सारे नागरिक या देशाचे.
ना रंग भेद ना लिंग भेद ना भेद धनाचा ज्ञानाचा.
तुला मला प्रत्येकाला अधिकार असे मतदानाचा.
ये पुढे ये पुढे मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर. ये पुढे ये पुढे मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.